उदगीर:...दावणगाव येथे आमदार संजय बनसोडे यांचा करण्यात आला नागरी सत्कार. उदगीर व जळकोट मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संजय बनसोडे यांनी दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल उदगीर तालुक्यातील दावणगाव येथे आमदार संजय बनसोडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. आमदार संजय बनसोडे यांची गावातून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भव्य मिरवणूक काढली. गावकऱ्यांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार संजय बनसोडे यांच्या गावकऱ्यांच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते.